गरज आहे. 53 धावा. दुसऱ्या षटकासाठी दाखल झाला बॉलिंग ट्रॅक वरती अजून एक तेज तर्रार गोलंदाज विराज पवार, पॉवरफुल पवार दाखल झाला. स्विचचा फटका केल्याचा प्रयत्न आपण पाहायला गेला तर नक्कीच, परंतु कलेक्शन त्यावर चांगलं नाहीये, टायमिंग प्रॉपर नाहीये. क्रिकेटमध्ये टायमिंगला खूप महत्व आहे आणि यावेळेस टायमिंग जेव्हा जुळतो तेव्हा चांगला फटका सजवता जरूर येतो तुम्हाला. या बॉलवरती एक सिंगल आली आहे. टीमची टोटल पाहायला मिळेल आता 8 धावा धाव फलकावरती. शेवटचे 17 बॉल बाकी असतील. आता 52 धावसंख्येची गरज आहे. इक्वेशन बनलं. पाणी डोक्याच्या वरून वाहण्याआधी तुम्हाला काहीतरी प्रयत्न करावे लागतील, प्रयत्न करावे लागतील WASARANG टीमच्या बॅटरला. राजीव आहेत, OMKAR आहेत. पहिला विकेट लवकर डाऊन झाली, सुरुवात थोडीशी खराब, परंतु सुरुवात खराब असले तरी तुम्हाला सातत्य अगदी चांगलं ठेवावं लागेल. याबचा बॉल खोला टाकला पवारना. विराज पवार हे नाव आपण जर पाहायला गेलं सटीक यॉर्कर टाकण्यासाठी गोलंदाज ओळखला जातो. आणि जर पाहायला गेला आणखीन एक खोलाट बॉल, बॉटम हँडचा योग्य वापर, चॉप केला बॉलला, बॉल गेला लॉंग ऑनला, एक सिंगल प्राप्त झाले. टीमची टोटल सिंगलच्या मदतीने आता पोहोचले 9 या अंकावरती. 9 धावा धाव फलकावरती अद्यापर्यंत लागल्या गेल्या. अजून मोठ्या फटक्यांची अपेक्षा आहे. आता आक्रमण केलं नाही तर अगदी कठीण बनून बसेल, परंतु आक्रमण होणं गरजेचे. क्षमता आहे WASARANG टीमच्या बॅटरमध्ये. यावर स्विचचा प्रयत्न आहे सक्सेसफुली. यावर गॅपला क्लिअर केलाय, बॉलला पाठवलाय सीमारेषा पार. आला या बॉलवरती एकता चषकामधील चौकार. संकटांसमोर उभं राहायचं आहे आणि संकटांना उत्तर द्यायचं आहे. हेच करायचं WASARANG टीमच्या बॅटरला. यावरचा फ्लोईंग स्लॉग स्वीपचा फटका, कमाईचा वेगाचा वापर केला. आता वेग अगेन्स्ट विराज पवारच्या भारी पडलाय आणि बॉलला पाठवलंय पुन्हा एकदा लगात, माफ करा या ठिकाणी चौकार आल्या बॉलवरती. आणखीन एक फटका दर्जेदार, आणखीन एक चौकार. आपण पाहतोय चौकाराच्या मदत टीम टोटल पोहोचल्या आता झपाट्यानं 17 अंकावरती. 14 चेंडू आता 43 धावसंख्येची गरज आहे. वेल खराब असले तर लढण्याची ताकद ठेवा मित्रांनो, कारण संघर्ष ऐरा गेला निवडत नसतं तर निवडत असतो, त्याच्यामध्ये लढण्याची धमक असते. लढण्याची धमक आहे राजू आणि OMKAR मध्ये आणि ते क्लास बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये करतात. जरूर सुरुवात त्यांची खराब होती, परंतु त्यांनी आता ओळखलंय, आता आक्रमण केलंच पाहिजे आणि आता केलं जातं.
विराज पवारच्या अगेन्स्ट विशीचा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. पाडवरती बॉल जाऊन आदळला लेगबायच्या स्वरूपात धाव प्राप्त होईल टीम वासरंगला. आणि टीमची टोटल आता 18 अंकावरती. शेवटच्या आता बॉल बाकी असतील 13 आणि 42. रात्र नाही स्वप्न बदल, दिवा नाही वाद बदलते. मनात जिद्द असावी जिंकण्याची, हे नशीब बदलो ना बदलो मात्र वेल ही नक्की बदलत असते. त्यामुळे वेल बदलेल का वासरंग टीमचे ते पाहिलं जाईल. असंच आक्रमण सुरू राहिलं मॅच मध्ये माझ्या शेवटच्या बॉल पर्यंत मॅच पाहायला मिळेल. विराज पवार दाखल झाला. याबतचा बॉल खराब बॉल आहे, खराब बॉल आहे, बॉल चाललाय शॉर्ट फायनलला बीट करून डीप फायनल ग्रीन मध्ये प्रयत्न झाले, परंतु बॉल जाईल सीमारेषा पार. या बॉल वरती मिळतील 5 धावा. पंजा मिला नो बॉल +4 अशा 5. विराज पवारचा वेग त्याच्याच विरोधात आता भारी पडला जातोय. कदाचित आपण पाहायला गेला तर विराज पवारला तर ओळखला पाहिजे चांगला लेंथ वरती. हा खराब बॉल मॅचचा चित्र पालटू शकतो. 3 मध्ये 5 धावा एक्स्ट्राच्या मिळाल्यात मित्र म्हणून. पंजा मिळाला 13 चेंडू 37 ची गरज आहे. याबाबतचा बॉल हाफ ट्रॅकर त्याच्या वरती टायमिंग प्रॉपर बॉल करतोय. हवाई सफर, परंतु क्षेत्ररक्षक पाहतोय. फ्रीटचा बॉल आहे तो अगदी त्याचा प्रेझन्स माइंडच नव्हता. आपण जर पाहायला गेलं तो विसरून बसला होता की हा बॉल फ्री हिटचा बॉल आहे आणि त्याच्यावरती आपण पाहायला गेलं जरूर टीमचे टोटल 2 ने वाढेल आता आणि 25 धावा. मला तर वाटलं हा फटका सुरेख आहे, बॉल लाईन इझिली कव्हर करेल आणि सीमा पार जाईल बॉल, परंतु क्षेत्ररक्षकाने आपण बॉलला फील्ड केला आणि 2 धावा या बॉलवरती मिळतील आणि टीमचे टोटल जाऊन पोहोचले आता 25 या अंकावरती. शेवटचे 12 बॉल 35 धावसंख्येची गरज आहे. या पहिल्या षटकामध्ये आपण पाहिल्या 7 धावा आल्या सुदेश पालुसरेच्या, परंतु विराज पवार जसं कौतुक आपण केलं होतं. 12 चेंडू आता 35 धावसंख्येची गरज आहे. विराजच्या षटकामध्ये तब्बल धावा आल्या 18. महागडं षटक आहे इकॉनॉमिकल, परंतु धावे आता अगदी 12 बॉल 35 ची गरज आहे. त्याआधी ऐकूया डीजे मितांश यांच्या माध्यमातून एक सुमधुर.
निर्णायक असेल. हे षटक कोणाच्या वाट्याला आहे? नक्कीच ऑलराऊंडर या टीमचा वेगवान गोलंदाज, त्यासोबत एक ओपनिंग बॅटर मध्यची ओळख आहे. रायझिंग स्टार अकोलवाडीचा रितेश मोरे आला. अगदी बॉलिंग ट्रॅक वरती दाखल झाला रितेश मोरे. 12 चेंडू 35 समीकरण आहे. परंतु एका बाजूला एका किल्ला लढवतोय राजीव, जे सलामीला आले होते आणि त्यांच्या सोबतीला आपण पाहतोय ओमकारला. तो देखील अगदी चांगले पार्टनरशिप त्यांनी बिल्ड केल्या. 12 चेंडू 35 समीकरण. हाफ ट्रॅकर बॉल, त्याच्यावरती बॉलला उडवलं. क्षेत्ररक्षक आहे, सेकंड अटेम्प्ट मध्ये पकडला की काय? क्षेत्ररक्षकाने झेल असं वाटलं होतं, परंतु कॅच सोडल्या. कॅचेस विन the matches हा क्रिकेटचा मंत्र. अशा कॅचेस सोडल्या जातील तर कदाचित महागडा ठरेल आणि जो बॅटर सेट आहे त्याची कॅच सोडणं अत्यंत अगदी खरं तर महागडं ठरत असं हे आपण नेहमीच पाहिलं असेल, परंतु कितपत महागडं ठरेल. या बॉलवरती फक्त एक सिंगल घेतले. अगदी 2 धावा देखील कंप्लीट होऊ शकल्या असता, परंतु बॅटरने एकच धाव, समाधान मानावं लागेल. आता शेवटच्या बॉल बाकी 11 करायच्या 34 धावा, 34 धावा करायच्या, अजूनही 11 बॉल बाकी आहेत. टीमची टोटल जाऊन पोहोचले 26, 26. यावेळेचा बॉल खोला टाकला, टो क्रशिंग यॉर्कर होता, कंबाईचा वेगाना बॉल, परंतु आपण पाहिला लेग बायच्या सुरुवात सर कळवतात ही धाव असेल. टीमच्या टोटलमध्ये ही धाव ऍड केली जाईल आणि टीमची रन संख्या आता बनली जाईल 27 धावा. आणि त्या पलीकडे समीकरण आपण जर पाहायला गेलं, शेवटचे 10 बॉल आणि 33 धाव संख्येची गरज आहे. 10 बॉल 33 ची गरज आहे. हे निर्णायक बॉल असेल या षटकातील. या राजवीर आणि माहिरा 11 जय हनुमान अक्कुलवाडी नामन संघ उतरतोय मैदानाच्या आतमध्ये उतरला. अजिंक्य बोर्ड सर या टीमचे पुरस्कर्ते आपण पाहतोय. हरिभक्त पारण अजिंक्य बोर्डचा प्रति याबाबतचा बॉल फिरून मारला. अनऑर्थोडॉक्स पद्धतीने शॉट सजवला होता राजीव यांनी, परंतु एक धाव या बॉलवरती. नशीब बलवर त्या बॉलला रोखलं, कारण अगदी पाठीमागचे आउटफील्ड खूप फास्ट आहे, त्यामुळे एकच सिंगल या बॉलवरती. बचावले या बॉलवरती. 9 चेंडू आता 32 धावा. प्रवीण दुगाडे सर, हरिभक्त पारण हा उल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण अजिंक्य बोर्ड सर आपण त्यांना विनंती करूया. हरिभक्त पारण अजिंक्य बोर्ड सर या टीमचे पुरस्कर्ते आहेत आणि आता वारकरी संप्रदायामध्ये आपण त्यांना पाहतो. 9 चेंडू 32 ची आता गरज आहे. चौक भागातील एक मराठीचे उत्कृष्ट समालोचक म्हणून त्याची ओळख. 9 चेंडू 32 धावा. याबचा बॉल ऑन साइडला स्ट्रोक आहे परंतु क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये. प्रथम पवार बॉलवरती आला, सिंगलच्या बॉलवरती. सिंगलला तितकासा फरक पडणार नाहीये. अगदी निर्णायक षटक आहे मी म्हटलं ना, कारण अगदी आपण 2020च्या क्रिकेटमध्ये म्हणत असतो की 20 ओव्हरच्या आधी 19व्या ओव्हरला खूप महत्व आहे. त्याच प्रकारे शॉर्ट टर्म क्रिकेटमध्ये 4 ओव्हरच्या मॅचमध्ये तिसऱ्या ओव्हरला खूप महत्व आहे. आणि ते तिसरं षटक रितेश मोरेचा आपण पाहतो. अद्यापर्यंत कमाईचा फेकलाय रितेश मोरेनं. चला स्पीड अप करा. 4 चेंडू फेकले, 3च धावा रितेशनं खर्च केला अद्यापर्यंत. 8 चेंडू 31ची आता गरज आहे. मोठा फटका येणं गरजेचं आहे, परंतु अलॉंग the carpet ball चालला डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये. सिंगल कंप्लीट, डबलचा प्रयत्न होता. डेंजर एंड कडे थ्रो होता स्ट्राईक एंडला, परंतु 2 धावा सहज रीतीने कंप्लीट झाला. Good running between the wicket. आपण चांगली रणनीती आपला पाहायला मिळाली. सिंगल डबल देखील महत्वाचे आहेत, परंतु यावेळेस आपण पाहिला शेवटच्या 7 बॉल आता 29 धावा. हा निर्णायक बॉल असेल, याच्यावरती मोठा फटका आला तर नक्कीच आपण पाहिला की इक्वेशन थोडंसं मायनस होईल. जे प्रेशर बनलं गेलं मित्र बनवलं रितेशनं या षटकामध्ये ते कमी होईल, परंतु या निर्णायक बॉलवरती किती धावा येतील हा प्रश्नचिन्ह आहे. 7 बॉल 29. यावरचा बॉल पुन्हा एकदा आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न आहे. डीप मधून प्रोटेक्शन येतोय, फिल्डर येतोय, परंतु एक सिंगल घेतले. फक्त सिंगल डबलचा केली या षटकामध्ये पाहायला मिळाला. आणि आपण पाहायला मिळालं आता शेवटचे बॉल बाकी असतील 6 आणि करायच्यात 28 धावा. 28 धावा. इक्वेशन थोडंसं कठीण आहे, परंतु अगदी आपण पाहायला गेला कठीण काम देखील सोपं करावं लागलं आपल्या गावाच्या नावासाठी. 6 मध्ये 28 लगेच स्पीड सेटअप करून घ्या. विनंती असेल, वेळ आपल्याकडे भरपूर कमी आहे म्हणून स्पीडअप आजच्या रात्रीमध्ये करावाच लागेल. जाऊया डीजे कडे. 6 मध्ये 28 ची गरज आहे. सुरुवात करा. शेवटचं षटक बाकी आहे. 6 मध्ये 28 करायचं. कठीण नाही आहे मी जर म्हणेन मैदानावरती, कारण आपण वावरल्याची टुर्नामेंट पाहिली असेल, 6 मध्ये 6 षटकार जे राकेश सर होते तरी लगावले होते, त्यामुळे यावर 6 28 धावा काहीच नाहीये. बॉलिंग ट्रॅकवरती बॉलर रोथिक दाखल झाला. फुलर लेंथचा बॉल पहिल्याच बॉलवरती केला आक्रमण. हा बॉल होता अगदी स्लॉट मध्ये, त्याला पाक केला बाजूच्या पार्किंग प्लॉट मध्ये.
माले सर आपल्या कॉम्बॉक्स मध्ये होते, आता उठले तर उभे राहिले. त्यांना माहिती आहे, कारण आक्रमण करण्याची क्षमता या बॅटरकडे आहे. राजू त्यांचं नाव आहे. राज करतील का मॅच वरती, परंतु पाहिलं जाईल. OMKAR देखील, OMKAR आहे स्ट्राईक वरती, आपण ओमकारला पाहतोय. 5 चेंडू 22ची गरज आहे. मॅच अजून संपलेला नाहीये मित्रांनो. आणखीन एक मोठा फटका, buy one get one free. नाशिकची मिसल मुंबईची बेल आता आली आहे. ओमकार दादाची बेल ठोकतात. लगातार 2 बॉल वरती 2 षटकार. बॉल 16 आता विचार करण्यास भाग पडलाय माहिरा राजवीर 11 जन्मला अक्कुलवाडी टीमला. आज शनिवारचा दिवस आहे आणि हे संकट दूर करतील का हनुमंतराया अक्कुलवाडी टीम वरती जे आलंय, कारण अंकित मालुसरे यांनी आधीच सांगितलं होतं की धावा देखील पुरेशा नाही आहेत. तुम्ही आपण पाहायला गेला चांगल्या पद्धतीने खेळलं पाहिजे. तो आता 4 चेंडू शेवटचे 16 धावा. रितेश वरती ऋतिक वरती आक्रमण चढवलं. लगातार 2 षटकार ठोकले ओमकारनं आणि तो सांगतोय मी शेवटपर्यंत सामना सोडणारच नाहीये. 4 चेंडू 16ची गरज. आणखी एक मोठा फटका, लगातारचा तिसरा आलाय. अगदी तांबडा पांढरा झणझणीत ओमकार बाबा षटकार मारतू खणखणीत आलाय तिसरा षटकार. जोरदार टाळून जाऊ द्या. 3 चेंडू 10 धावसंख्येची गरज आहे. 11 बॉल्स मध्ये 32 इंडिव्हिज्युअल योगदान त्याचं आपण पाहतोय. कमाईची मॅच पाहायला मिळते. असं वाटलं होतं 6 मध्ये 28, मी आधीच सांगितलं होतं हे कठीण नाहीये. अगदी 6 मध्ये 36 बनवू शकतात, 28 कुठली सोपी गोष्ट आहे. आणि तेच करून दाखवलं, पण कमबॅक करावा लागेल ऋतिकला. गावासाठी, गावाच्या नावासाठी ऋतिकला आता सर्वस्व पणाव लावा लागेल. शेवटचे 3 बॉल 10 धावा. निर्णायक बॉल, निर्णायक बॉल, निर्णायक बॉल वरती डॉट बॉल आलाय. सुटके, अगदी सुटकेचा निश्वास सोडला, पण तो मॅच अजून संपले नाहीये मित्रांनो. या रेफर गेला वाईट साठी. वाईट साठी बॅटिंग टीमचा रिव्ह्यू आहे, यस चेक केलं जाईल. संदेश पाटील. चला तिसरे पंच या. चला गेस वाईट साठी रेफर केलं. चला तिसरे पंच अंपायर्स, कारण निर्णायक क्षणी टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. बॅटिंग टीमनं चॅलेंज केला अंपायर डिसिजनला.
It's fair delivery, म्हणजे पंचांचा निर्णय अगदी योग्यच होता. परंतु असं म्हणतात ना, भेटला तर भेटला अशा अगदी, कारण धाव महत्वाची होती, एक एक धाव महत्वाची आहे. परंतु मॅच रंगली या. एकता चषकामध्ये क्रिकेटचा महाथरार पाहायला मिळतोय. शेवटचे 2 बॉल, आता 10 धाव संख्येची गरज आहे. या बॉलवरती प्रेक्षक, दर्दी प्रेक्षक म्हणत असतील एक मोठा फटका येऊ द्या. वासरंगकर देखील म्हणत असतील मोठा फटका आला पाहिजे ओमकारच्या बॅटमधून. परंतु अक्कलवाडीकर म्हणत असतील एक डॉट बॉल, एक डॉट बॉल आपला वाचवू शकतो, विजयाच्या दिशेने वाटचाल करून देऊ शकतो. ऋतिकला तेज करायचा, एक डॉट बॉल फेकायचा आहे. त्या विपरीत अगेन्स्ट जो वन साइड हिरो ठरला या मॅचचा अद्यापर्यंत ओमकार, त्याला ठोकाचा मोठा फटका. प्रेशर आहे, प्रेशर आहे, प्रेशर साफ दिसतंय ऋतिक वरती, परंतु अगदी वन साइड असतो त्याचा काम. आता आलाय ओमकार दादाचा फॉर्म, कमालची बॅटिंग केली बल्लाढ्य अक्कलवाडी टीमच्या समोर. ऋतिकला कम बॅक करायचा आहे. ऋतिक 2 मध्ये 10. याबाबतचा बॉल उंच गेला, उंच गेलाय. मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक पोहोचतील का? प्रयत्न भरपूर केले, चांगले एफर्ट्स होते, पण या बॉल वरती धावा किती कंप्लीट होतील पाहिलं जाईल. 2च धावा बॉल वरती आल्यात, म्हणजे आता आपण पाहिलं शेवटचा एक बॉल, 8 धाव संख्येची गरज आहे. अगदी ऋतिकला आधी जे झालं, 3 षटकार आले की काय आलं ते विसरायचं आहे आणि आता फक्त तुम्हाला एक चांगला बॉल फेकायचा आहे. अक्कलवाडीकर एका क्षणाला वाटलं होतं हा सामना गमावला जातो की काय, पण अजूनही सांगणं कठीण आहे, कारण एखाद नो बॉल, एखाद व्हाईट बॉल मॅचचं चित्र पुन्हा एकदा पलटू शकतं. क्रिकेट हा अनिश्चिततेने भरला खेळ आहे आणि त्याच्यामध्ये भाकीत वर्तवणं अत्यंत चुकीचं मानलं जातं. शेवटचा एक बॉल, 8 धाव संख्येची गरज आहे. काय अगदी मॅच रफ अँड टफ पाहायला मिळाली, अगदी पैसा वसूल मॅच जी म्हणतात ना प्रेक्षकांसाठी, ही क्रिकेटची जणू काही मेजवानीच. आणि ती आपल्याला मैदानाच्या आतमध्ये. चला अगदी देवनामे टीमचा कॅप्टन, म्हणजे माफ करा, सांगडे टीमचा कॅप्टन रिपोर्टिंग करा. एक चेंडू 8 आणि आलाय चौकार, परंतु काय लढत दिली WASARANG टीमनं. लढताना असं लढा की समोरच्याला देखील घाम फुटला पाहिजे, तशी लढत याबस दिली WASARANG team. Hard लक असेल, परंतु याबस पहा मॅच जिंकले जरूर. अगदी माहिरा राजवीर 11 जन्मन अक्कलवाडी टीमनं दहावे दना आणले होते, अगदी टेन्शन वाढलं होतं, परंतु आपण पाहायला गेला. त्याला शेक हँड करा, हस्तांदोलन करा आणि दोन्ही टीम मैदानाच्या बाहेर या. सात्विक गायकर देखील दाखल झाले. नेक्स्ट मॅच 3 ओव्हरची असेल आणि एका बाजूला सांगडे टीम आणि दुसऱ्या बाजूला राजवीर अँड माहिरा 11 अक्कलवाडी. अजिंक्य भोर देखील.
WASARANG टीमचा कॅप्टन आपण आयोजकांशी संपर्क करा. त्या तांत्रिक अडचणी आहेत त्या तुम्ही दूर करा. परंतु आपण पाहायला गेलं तर मॅन ऑफ the match या मॅचचा रन मशीन जो आहे 11 बॉल्स मध्ये 29 धावा आणि 6 धावा अगदी दुसऱ्या षटकामध्ये तिसऱ्या षटकामध्ये ज्याने दिल्या तो रितेश मोरे ठरतोय प्लेअर ऑफ the match. चला सांगडे टीमचा कॅप्टन लगेच टॉससाठी या. परंतु चिंतेचा विषय शिकावा लागेल. जरी जिंकले असले ना तर या अगदी विजयातून ज्या चुकी तुम्ही पहिल्या मॅच मध्ये केल्यात ना प्रथम पवार टीम, त्या शिकाव्या लागतील, त्या चुकीतून सुधारावं लागेल. तो आता नेक्स्ट मॅच पाहायला मिळेल, एका बाजूला सांगडे आणि दुसऱ्या बाजूला राजवीर आणि माहिरा 11 चेअरमन अक्कलवाडी. चला टॉस लगेच 3 ओव्हरची मॅच. आज मॅच थांबताच कामात नाही, मॅच अगदी कंटिन्यू सुरूच राहतील, मैदान खाली राहणारच नाही, कारण वेळ आपल्याकडे नाही. सरांनी सांगितलं अशा मॅचेस जर आपण वेळ घेतला तर कदाचित 12 देखील वाजतील दुपारचे. त्यामुळे लगेच सन्माननीय राजेजी पाटील यांच्या शुभ टॉस या ठिकाणी केला जाईल. त्याला दोन्ही टीमचे कॅप्टन लगेच आता राजेजी पाटील यांच्या शुभ टॉस या ठिकाणी केला जाईल टॉस बॉक्स मध्ये. चला सांगडे टीमचा कॅप्टन लगेच जा. चला सांगडे टीमचा कॅप्टन कशासाठी बेल घेतात, लगेच टॉससाठी या. मॅन ऑफ the match देखील रितेश मोरे ठरला. रितेश आपण देखील या. टॉस नंतर मॅन ऑफ the match दिलं जाईल. आधी टॉस या ठिकाणी करून घ्यायचा. राजेजी पाटील यांच्या शुभाचा टॉस या ठिकाणी केला जाईल. चला कॉईन द्या. रितेश मोर्या या टीमचा एक A1 quality.